बा आज साफसफाई करते. मी भांडे कुंडे घासते आता थोडे थोडे. सगळं भांडे घासायला घेतले. तांब्या, ग्लास. हे बघ, इथं लय घाण झाले ते. म्हणजे सगळं काढलं, खराब झालं ते. आणि हे ना खराब झालंय थोडं, तर ठीक आहे पाहिजे, त्याला दुरुस्त करावं लागेल. एकदम एकदम तर काही जमणार नाही भांडे घासायला. म्हटलं थोडं थोडं घासू. तो पिऊ पण त्रास देतो लय. त्याच्या आता झोपलाय तो, आता झोपलाय मस्त, त्यामुळे भांडे घासते मी थोडंफार. जेवढं घासते तेवढे घासते. नंतर बघू उद्या. मी उद्या तर काही जमणार नाही, उद्या पोळा आहे. परवा बिरवा. हे बघ, सगळं काढून ठेवले. हे बघ, एवढं पहिले ताट ताट घासून घेतले सगळे, तिथं उभे मारून दिले. आता ते बारीक बारीक घासून घेते मस्त. आणि मग ते डबे डबे आहे ते बघू नंतर. आता बघा, इकडे लाद्या पुसण्याचं काम चालू आहे. हे <clears throat> थोडंफार मदत बिदत करू लागता मला काय. आज सुट्टी ना, रविवार आहे, म्हटलं चला आज भांडे कुंडे घासून घेऊ थोडेफार. आणि थोडे लाद्या पण घाण झाल्या, त्या पुसून घेते का, ते पुसून देत आहे मला. बघा, भांडे घासले थोडे, आता थोडंसं बाकी आहे. आमचा पिऊ पण उठून गेला बघा. मम्मी हा बा का बेटा. हे बघ, खिडकीचे काच पुसताय आता. एवढे घाण झाले होते ते पुसून देते ना. हे बाकीचे घासले भांडे मी. या छोट्या बरण्या बरण्या घासले, डबा हे पुसलं. आता हे खालचं बाकी होतं, हे खालचं पाठवून देते. हे भांडे काढले आज, भांडे घासले. आता ते पुसायचे बाकी, ते पुसणार. हं. मी सगळं साफसफाई करते आता. म्हणजे आता बघा.
चला मग सगळं आवरून झालं. भांडे कुंडे घातले, फक्त रचायचे बाकी भांडे बस. सगळे पुसले बघा मस्त. सगळं साफ केलं. ते खुलत पण नाही, दोघे हाताने खोला. खाली एवढं घाण झालं होतं ना, लय घाण झालं होतं. सगळं साफ केली मस्त. आता किती चकाचक दिसायला लागलं. हे सगळं पुसलं, सगळं आवरून झालं मस्त. पाय बी सगळं सगळं झालं एकदम. आता चाय ठेवली आहे, या चहा प्यायला सगळ्यांनी. आमचा पिऊ बघा काय करतोय. भांडे घासले ना ठेवले मी बाई काही. तू भांडे भांडे घासतोय. इकडे बेसिंग बेसिंग ठेव, इकडे बेसिंग आहे. असं आहे माझ्या किचन. तिकडे पुढे आता इथं इथं पसारा ठेवलाय मी आता सध्या. डबे डबे घासायचे ना, आवरायचे अजून बरे. हे डबे घासायचे बाकी आहे. बघू आता हळूहळू करणार थोडं थोडं. चला या चहा प्यायला, गरम गरम मस्त.
क्यों हो रहे हो?
तो नहीं तू क्या करेगा भाई, तू मुझे ये बता दे.
या तुम्ही पण चहा प्यायला.
नो रेफरेंस। रही बात भाषा की ना, तो संस्कृत में अगर एक श्लोक फेंक के मारो ना, आपके साथ उसके सात जन्म तक उस श्लोक का मतलब नहीं बता पाएगा।
पिऊ इथे बघ.
वाह दीदी। एक्चुअली I am सनातनी। आप अपनी चीज मुझे क्यों बता रहे हो?
हे पिऊ, नमस्कार कर. नमस्कार.
समझ रहे हो?
<laughs> लाजतोय तो बघा. त्याला नमस्कार करा ना, तो लाजतोय.
What do you want to argue? There is no argument between father and child.
चहा सांगेल माझी. नमस्कार कर.
तुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं। क्या हुआ? रोटी वगैरह?